नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. लेकीची फरमाईश, आज जेवणासाठी मस्त काहीतरी हॉटेलसारखं कर, पण माझ्या मुलीला आवडतं पनीर. पनीरपासूनच इथे मी पनीर भुर्जी तयार केलेली आहे आणि त्याचबरोबर इथे मी एक कुलचाही तयार केलेला आहे. कुलचा इथे मी मैद्याचा न करता गव्हाच्या पिठापासून केलेला आहे. मस्त अगदी मऊ आणि लुसलुशीत तयार होतो. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला कुलचा करण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी गरम करून पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला पिठी साखर घातलेली आहे मी ते एक चमचा. तुमच्याकडे जर पिठी साखर नसेल तर साखर घातलीत ना तरी एक चमचा चालेल. पाणी आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी ईस्ट घातलेलं आहे. इथे ईस्ट मी दोन चमचे वापरलेला आहे. ईस्टमुळेच आपला कुलचे खूप मस्त एकदम मऊ आणि छान लुसलुशीत बनतात. आता हे मिश्रण आपल्याला दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि पीठ मळायला घ्यायचं आहे. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा इथे मी पुन्हा पिठी साखर घातलेली आहे. त्याच्यामुळेच कुलचे आपले मस्त एकदम छान तयार होतात. ईस्ट घालून जे मिश्रण आपण तयार केलं होतं ते मिश्रण याच्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लागलं तर पाणी याच्यामध्ये ॲड करून मऊसर याचा घट्ट याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त कडक करायचं नाही, आपल्याला ह्याचं पीठ मऊ लागणार आहे, त्यामुळेच कुलचे आपले मस्त एकदम मऊ लुसलुशीत तयार होतात. तर पीठ इथे मळून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते मी काढून घेतलेले आहे आणि वरून आपल्याला थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि वरून इथे झाकण ठेवून किंवा एखादं प्लास्टिक शीट लावून ह्याला रॅप करून ठेवायचं आहे. दोन तासासाठी आपल्याला हे पीठ साईडला ठेवून द्यायचं आहे. दोन तासानंतरच आपल्याला कुलचे तयार करून घ्यायचे आहेत आणि आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर एका साईडला इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि ते दोन कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. मोठ्या साईजचे दोन कांदे आपल्याला ह्याच्यामध्ये लागणार आहेत. छान असं परतून घ्यायचं आहे. सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये दोन टोमॅटो बारीक कट करून घालायचे आहेत. इथे आपण चार ते पाच लोकांसाठी पुरेल इतकी पनीर भुर्जी बनवणार आहोत आणि वरून आपल्याला आता मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला दोन मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. पनीर भुर्जी केल्यावर थोडीशी ती गोडसर लागते, तर ती अशी गोडसर लागू नये यासाठी आपण मिरचीचा इथे वापर केलेला आहे. आणि त्यानंतर आपला सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे मी एक ते दीड चमचा बेसन घातलेला आहे. बेसन छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहोत.
इथे मी एक चमचा तिखट लाल मसाला घातलेला आहे आणि रंगासाठी इथे मी काश्मीरी लाल मसाला वापरला आहे, त्यामुळे कलर खूप छान येतोय. तुम्ही बघू शकता बघा ग्रेव्हीला किती मस्त कलर आलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये वाफवलेले मटार घातलेले आहेत. हिरवे मटार मी ते थोडेसे वाफवून घेतले होते आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तुमच्याकडे जर मटार नसतील किंवा फ्रोझन मटार असतील ना तेही याच्यामध्ये घातले तरीही चालतील. पनीर भुर्जीला आणखीनही जास्त क्रीमी आणि छान टेक्स्चर यावं त्यासाठी इथे मी दुधावरची साय थोडी फेटून घातलेली आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल ना ती तुम्ही जर घातलीत ना तरीही चालेल. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं आपल्याला छान असं परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत छान याला परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरच आपल्याला इथे पनीर घालायचं आहे. इथे मी दोनशे ग्राम पनीर हातानेच आपल्याला ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतं बघायचा कलर. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडंसं थिक असेल ना तर paneerbhurji खायला खूप छान लागते. पनीर घातल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतवायचं नाही, नाहीतर पनीर खायला चिवट लागतं. तर भाजी आपली तर इथे तयार झालेली आहे. आता आपण कुलचे करायला घ्यायचे आहे. तर पीठ पण छान असं आलेलं आहे बघा. दोन तास इथे झालेले आहे. दोन तासानंतरच इथे मी कुलचे बनायला सुरुवात केलेली आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीला उंडा घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर लाटून घ्यायचं. थोडंसं सुकं पीठ याच्यावरती लावून घ्यायचं आहे. जशी चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने ही आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पण चपाती आपण गोल आकारची लाटतो तर इथे मी थोडंसं उभट करणार आहे बघा. थोडंसं उभ्या पद्धतीने आपल्याला हा कुलचा तयार करायचा आहे. कुलचे हे नेहमी थोडे उभ्या पद्धतीचेच असतात बघा. तर आता आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. तुम्ही बघू शकताय बघा, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे, त्यामुळे खायला ना एकदम मऊ लुसलुशीत होतात हे कुलचे. तवा मी गरम करायला ठेवलेला आहे, तवा छान गरम झाला आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे कुलचे घालून घ्यायचे आहे. कुलचे शेकवताना जास्त आपल्याला दाब देऊन शेकवायचे नाही आहेत, थोडं हलक्या हातानेच आपल्याला हे असे प्रेस करायचे आहेत बघा. हलक्या हाताने जसं दाबून घ्यायचं आहे आणि आपले कुलचेही शेकून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता बघा मस्त असे आता हे कुलचे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी हे बाकीचे उरलेले सुद्धा कुलचे तयार करून घेणार आहे. कुलचे आपले इथे तयार झाले आहेत. आता थोडंसं बटर आपल्याला याच्या तव्यावरती घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कुलचे घालायचे आहेत. अशा पद्धतीने बटर लावून घेतले ना तर ते कुलचे खायला खूप टेस्टी लागतात. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडून हे बटर लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता थोडीशी वरून आता कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखटसुद्धा आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचं आहे. त्यामुळे ना दिसायलासुद्धा कुलचा खूप छान दिसतो आणि खायला तितका टेस्टीसुद्धा लागतो. हे बघा अशा पद्धतीने इथे मी कुलचे तयार करून घेणार आहे. तर खाण्यासाठी paneerbhurji आणि गरमागरम कुलचे आपले खाण्यासाठी तयार झाले आहेत.
खाऊन लेकीला तर खूप छान वाटलं. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.